नमस्कार मित्रांनो, सोरायसिस आणि सांधेदुखी. सोरायसिस हा त्वचा विकार असला तरी पन्नास टक्के रुग्णांमध्ये कालांतराने त्याचा परिणाम सांध्यांवर होतो आणि सांध्यांना सूज यायला लागते आणि तो जो सोरायटिक आर्थरायटिस किंवा तो जो संधिवात आहे त्याला म्हणतात सोरियाटिक आर्थरायटिस. तर त्या संधिवाताची जी लक्षणं असतात ती आपण प्राथमिक ज्या वेळेला आहेत त्याच वेळेला त्याचा उपचार सुरू करायला पाहिजे. आणि प्राथमिक लक्षणांमध्ये असं जाणवतं की सुरुवातीला पेशंटला अंग जड वाटतं, सकाळी उठल्यावर व्यायामाने बरं वाटतं, किंवा त्यांचे सरा सकाळी जे सांधे आहेत ते अकडलेले असतात, स्टीफ असतात आणि मग एकदा ते कामाला लागले, अंघोळ केली की ते फ्री होतात. ही सोरॅटिक आर्थरायटिसची प्राथमिक लक्षणं आहे. त्याच वेळेला ट्रीटमेंट सुरू करायला पाहिजे. किंवा रुग्णांमध्ये आपल्या बोटांच्या पेरांमध्ये सूज यायला लागते मोठी आणि ती हलवणं कठीण होतं. ही सोरॅटिक आर्थरायटिसची नेक्स्ट स्टेज आहे. या स्टेजला सोरॅटिक आर्थरायटिस मॉडरेट स्टेजला आहे, त्यावेळेला सिरियसली करायला पाहिजे. अन्यथा कालांतराने हे जॉईंट्स नष्ट होतात, बोटं वेडीवाकडी होऊ शकतात, ती पुन्हा कधीही सरळ होऊ शकत नाहीत. त्यामुळे सोरॅटिक आर्थरायटिसमध्ये सगळ्यात पहिल्यांदा सांध्यांची सूज कमी करणे, बोटं हालचाल करू शकतील अशा प्रकारे ठेवणे आणि त्यासोबत औषध घेणे. म्हणून ज्यावेळेला सोरॅटिक आर्थरायटिसचे पेशंट सोरायटिकमध्ये येतात त्यावेळेला आम्ही त्यांना बऱ्याच वेळेला असाही सल्ला देतो की तुमचा सोरॅटिक आर्थरायटिस सिव्हिअर आहे, तुमचे काही जॉईंट्स गेलेले आहेत, पुढचे जॉईंट्स जाऊ नयेत म्हणून तुम्ही तात्पुरता आपल्या ट्रीटमेंटसोबत मॉडर्न सायन्सची ट्रीटमेंट पण चालू ठेवा आणि जसा तुमचा सोरॅटिक आर्थरायटिस आणि सोरायसिस आमच्या औषधांनी कंट्रोलमध्ये येईल त्यावेळेला हळूहळू ती औषधं आपण बंद करू शकतो आणि आपण दोन्ही औषधं बंद करून सोरॅटिक आर्थरायटिस आणि सोरायसिस दोघांपासून मुक्त होऊ शकतात. याला वेळ लागतो, पण वेळ जरी लागला तरी आपली सांधे वाचवणे हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. अन्यथा आपली सांधे गेली आणि आपण दुरुस्त झालात, त्या दुरुस्तीचा क्युअरचा काहीही उपयोग नाही. धन्यवाद.